मराठा संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे यांच्या वतीनं लोकप्रतिनिधींना आता महत्वपूर्ण मजकूर असलेलं पत्र लिहिलं गेलंय. सकल स- मराठा समाजाच्या वतीनं हे पत्र देण्यात आलेलं आहे. लोकप्रतिनिधी यांच्यासाठी हे महत्वपूर्ण पत्र असल्याची चर्चा मराठा सेवकांनी केलेली आहे. पत्रामध्ये मजकुरामध्ये लिहिलेलं आहे, समाजाच्या वतीनं आपणास अ, सांगण्यात येते की अंतरवाली सराटी येथून सत्तावीस ऑगस्ट मराठा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्व मराठा समाजाने आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन छेडलं आहे. आपण वैजापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी असल्यामुळं आपण आपल्या तालुक्यातील समाजाचे देणे लागतो, तरी या आंदोलनात आपले सहकारी आणि आपण स्वतः वाहनाच्या ताफ्यासह अंतरवाली ते मुंबई दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सामील व्हावे आणि एकोणतीस ऑगस्ट पर्यंत आपला सहभाग असावा, असंही या पत्रामध्ये म्हणण्यात आलंय. ही सकल मराठा समाज वैजापूरच्या वतीनं नम्र विनंती असल्याचं देखील पत्रात उल्लेख आहे. टीप मध्ये लिहिलंय, आपण सकल मराठा समाजाच्या आंदोलनात समाजाचे प्रतिनिधी म्हणून सामील व्हावंच. आपले मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोज दादा जरांगे पाटील आणि सकल मराठा समाज वैजापूर यांच्या वतीनं हे पत्र देण्यात आलेलं आहे.
मुंबईत आले तुम्ही.
आज या ठिकाणी आपले वैजापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय बोरनारे सर, आम्हाला आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा मेसेज होता की आपण आपल्या लोकप्रतिनिधींना आव्हान करावं आणि त्यांनाही सांगावं की आपण आंतरवाली ते मुंबई आलंच पाहिजे, यायलाच पाहिजे, कारण आपल्या समाजाच्या गोरगरीब मुलांच्या आरक्षणासाठी, भविष्यासाठी आपण याल यात शंका नाही. आणि या ठिकाणी आदरणीय बोरनारे सर यांनी आव्हान केलं आम्हाला की आम्ही सर्व आमच्या कार्यकर्त्यासह आम्ही मुंबईला येणार आहेत. त्याबद्दल जय शिवराय.